नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
नगरपालिकाचे त्या त्या विभागातले त्या त्या महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारे मराठे त्या त्या ठिकाणी आपल्या पद्धतीने खूप सुंदर पद्धतीने काम करत आहेत. जसे की आज दुपारी पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांसोबत आमची बैठक आहे चार वाजता. ते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ठीक आहे, आमच्याकडे मुक्कामाला नसल्यामुळे आम्ही मोबाईल टॉयलेट्स आम्ही नवी मुंबई महानगरपालिकेला हँडओव्हर करतो. त्याचप्रमाणे आज दुपारच्या नंतर अडीचच्या नंतर या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जे आहेत त्यांच्याशी आमची बैठक आहे. त्यांनी कालच आम्हाला सांगितलेलं की या सर्व कन्सर्न महानगरपालिका जेवढ्या आहेत त्या सगळ्याची सगळ्या महानगरपालिकेला तशा सूचना करण्यात येणार आहेत आणि त्या सूचना अशा असणार आहेत की नवी मुंबईमध्ये मुक्कामाला जे मराठा लोकं राहणार आहेत त्यांची कुठलीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी घ्या, असं प्रत्येक आयुक्तांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. रांजणगावला मुक्कामाला होती. रांजणगाव ते नगर हे बावन्न किलोमीटरचं अंतर आहे, ते पूर्णची पूर्ण व्यापलेलं होतं. हे प्रशासनाने लक्षात घ्यावं. जर का तिकडून सुरुवातीच्या ठिकाणावरून ही परिस्थिती आहे तर आमच्या नवी मुंबईमध्ये आमचा मराठा निश्चितपणे दोन ते अडीच कोटीने इथं दाखल होईल ही आम्हाला खात्री आहे. आहे पोलीस प्रशासन आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करत आहे. कालही डी सी पी ट्रॅफिक काकडे साहेबांशी बैठक झाली, त्यांनीही आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. फक्त मुद्दा जो आहे तो महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत ते कुठल्याही पद्धतीने सकारात्मक नाहीत असं आम्हाला वाटतंय. दुपारची वेळ दिलेली आहे, त्या दरम्यान जर संयुक्त मीटिंग झाली मग सिडको प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिकेचं प्रशासन असेल आणि ए पी एम सीचे लोकं असतील, या लोकांची संयुक्त बैठक झा जर झाली तर जवळपास पन्नास ते साठ टक्के मराठ्यांचे प्रश्न निकाली निघतील. असा उलटा पकडला.
त्या पंचवीस जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटला पाटील लाखो मराठा बांधवांसह या ठिकाणी नवी मुंबई शहरात येणार आहेत. त्या संदर्भामध्ये संयोजन कमिटी म्हणून आम्ही आमच्याकडून ज्या ज्या सुविधा आम्हाला करता येतील त्या सर्व सुविधा आम्ही करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ए पी एम सी मार्केटमध्ये मुख्यत्वाने त्या सगळ्यांचा मुक्काम या ठिकाणी असेल. काही जागा आम्हाला कमी पडणार आहे, त्या संदर्भामध्ये आम्ही A P M C market प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल किंवा सिडको प्रशासन असेल या सर्वांशी पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी आम्ही सिडको एक्झिबिशन सेंटर आहेत, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात बेलापूर ते वाशीपर्यंत जी काही मैदानं आहेत, महानगरपालिकेचे जे काही हॉल्स आहेत हे सगळे पंचवीस तारखेसाठी आम्हाला द्यावेत अशा पद्धतीची विनंती आम्ही या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाला केली आहे. पोलीस प्रशासनासोबत देखील बैठका झालेल्या आहेत. ट्रॅफिक संदर्भामध्ये काही मीटिंग्स आमच्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. नेमकं कशा पद्धतीने येणार, गाड्या आपल्याला कुठले रस्ते बंद करावे लागतील या संदर्भातलं काल एक प्राथमिक बैठक आमची झाली. आज आम्ही त्या संदर्भामध्ये एक बैठक घेऊन ते सगळं रोडमॅप आम्ही फायनल करणार आहोत. आणि आमच्याकडून आम्ही तयारी करत जरी असलो तरी परंतु करोडोच्या संख्येने येणारा मराठा समाज या सगळ्यांच्या राहण्याची, खाण्याची आणि सकाळची प्रात्यविधीची जी सोय आहे, मोबाईल टॉ टॉयलेट्स वगैरे असतील किंवा टँक पाण्याचे टँकर्स असतील, या संदर्भामध्ये आम्ही महानगरपालिकेकडे त्या तशी विनंती केलेली आहे की तुम्ही ज्या काही जवळच्या महानगरपालिका आहेत सगळ्यांशी संपर्क साधून ते मोबाईल टॉयलेट, पाण्याचे टँकर, पिण्याचं पाणी ही सगळी सुविधा आम्हाला येत्या पंचवीस तारखेला आणि सव्वीस तारखेला सकाळी या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना एक joint meeting A P M C प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा आपलं सिडको प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल आणि जे संयोजन टीम आहे नवी मुंबईची यांच्यासोबत एक जॉईंट मीटिंग घेण्याचा आम्ही त्यांना खरं तर मागच्या आठवड्यामध्ये विनंती केली होती.
मेडिकल विभाग.
अजूनपर्यंत त्या संदर्भामध्ये कुठलाही आम्हाला खरं तर तसा निरोप आलेला नाही आहे किंवा महानगरपालिकेसोबत आम्ही जो पत्रव्यवहार केलेला आहे त्या संदर्भात महानगरपालिकेशी तसं काही आयुक्तांशी आमचं थेट भेट अजूनपर्यंत होऊ शकली नाही आहे. मागच्या आठवड्यापासून आम्ही प्रयत्न करतोय. मेडिकल संदर्भामध्ये आरोग्यविषयक जे आहे त्या संदर्भामध्ये एम ओ एच जे आहेत आपले डॉक्टर प्रशांत जवादे यांच्यासोबत एक मीटिंग झाली, परंतु इतर ज्या नागरी सुविधा आहेत त्या संदर्भामध्ये कुठलीही अजून चर्चा त्यांच्याबरोबर झालेली नाही आहे. त्यामुळे आज आम्ही खरं तर द्विधा मनस्थितीत आहोत. आम्हाला असं वाटतंय कुठेतरी सरकार हा मोर्चा जो आहे हा मुंबईत जाऊ द्यायचा नाही का, हा मोर्चा सरकारला दडपून टाकायचा आहे का, म्हणून हे प्रशासन आम्हाला सहकार्य करत नाही का, असा प्रश्न आज आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला आहे. आणि म्हणून आज जे काही नवी मुंबई शहरामध्ये आम्ही केलेलं नियोजन आहे समाज म्हणून आणि इतर जे महानगरपालिकेकडून आम्हाला जी अपेक्षा आहे सहकार्याची त्या संदर्भात आम्ही ही पत्रकार परिषद आज घेतली. आणि आजही आम्हाला विश्वास आहे की सरकार हे कुठेतरी आम्हाला मदत करेल, महानगरपालिका प्रशासन आम्हाला मदत करेल आणि करोडोच्या संख्येने येणाऱ्या बांधवांची या ठिकाणी गैरसोय होणार नाही याची काळजी या राज्याचे मालक पालक म्हणून हे सरकार घेईल आणि हे महानगरपालिका घेईल असा आम्हाला आजही विश्वास आहे. आज बघूया, आज जर त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स आला तर आम्ही त्या पद्धतीचं तुम्हाला कळवू.
आम्ही आत्ताच सकल मराठा समाजाच्या सर्व कमिटीने इथले स्थानीय ए पी एम सी मार्केटचे जे सभापती व माथाडी कामगारांचे जे सर्व नेते, व्यापारी असोसिएशन यांना सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या पंचवीस तारखेला त्यांनी आमचे लढवय्ये जे मनोज जरांगेचे पाटील साहेब जे नवी मुंबईमध्ये येत आहेत त्यांना मदतीचा हाक म्हणून A P M C market बंद करून त्यांची राहण्याची व खाण्याची चांगली सोय करावी अशी मार्केट कमिटीला आम्ही निवे विनंती केलेली आहे समाजाच्या तर्फे.
Bureau report, Prabodhan Disha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.